Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. कोण होणार खासदार या सदराच्या माध्यमातून आपण पुरंदर तालुक्यातील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस च्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सात मे दोन हजार चोवीस ला मतदान होणार आहे आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण होणार याचा मतदान मत मतदार राजा आपल्या मतपेटीमध्ये बंद करणार आहे. आता आपण आहोत पुरंदर तालुक्यातील शिवरी येथे. यमाई देवीचं देवस्थान असणार शिवरी हे गाव. शिवरी या गावातील मतदारांच्या आज आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कोण हवाय त्यांना त्यांचा भावी खासदार. नमस्कार.
नमस्कार.
अं, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराची रणधुमाळी सध्या सुरू आहे. आता जर बघितलं तर एकूण अडोतीस उमेदवार आहेत बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये, परंतु तुल्यबळ लढत जर मानली तर सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये आहे. काय वाटतं तुम्हाला, तुमचा भावी खासदार कोण व्हावं, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे?
प्रथमतः माझं नाव सांगतो, कामथे अंकुश लक्ष्मण. अं, शिवरी या ठिकाणी आपण उभे आहे. खासदार म्हणाल तर अं, सुनेत्राताई पवार असतील आणि अं, ताई असतील सुप्रियाताई, यांच्या माध्यमात बोलायचं झालं तर दहा वर्ष आम्ही सुप्रियाताईंना मतदान केलं, परंतु आज या पुरंदर तालुक्यामध्ये दहा एकर शेती असणाऱ्या माणसाच्या दारातली गाई जगत नाही ही वास्तविकता या शिवरीमध्ये मी आज पाहतो. छावणीचं स्वरूप, पाण्या टँकरने पाण्याच्या सुविधा, या पलीकडे पाहिल्यानंतर राजकारणाकडे वेगळ्या दृष्टीने पाहण्याची खरी गरज आहे का, हे मला वैयक्तिक असं वाटतं. तर सुप्रियाताईंना तर मतदान आम्ही दहा वर्ष केलेलंच आहे. आता इथून पुढे ते काय करायचं हा सुद्धा पडलेला मतदाराला प्रश्न आहे. सुनेत्राताई ह्या नवख्या उमेदवार जरी असल्या, नवीन असल्या, राजकारणामध्ये प्रथम खासदारकीला उभ्या असल्या तरी सुद्धा त्यांच्याकडून एक वेगळी आशा वाटत आहे की त्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवत आहेत आणि आशेपोटी हा पुरंदर कायमस्वरूपी ज्यांच्या पाठीमागे उभे राहिला त्या आदरणीय शरद पवार साहेबांच्या पाठीमागे उभे राहूनही पुरंदरच्या वाट्याला खरंच काही आलं नाही याचं दुःख आहे. पण सुनेत्राताई पवारांच्या माध्यमातून आपल्या पुरंदरच्या प्रश्नांना, म्हणजे तो गुंजवणीचा प्रश्न असेल, राष्ट्रीय बाजार असेल, विमानतळ असेल, या प्रश्नांना कुठेतरी वाव मिळेल अशी आशा व्यक्त करण्यासाठी आम्ही सुनेत्राताई पवारांच्या पाठीमागे उभे राहण्याची भूमिका व्यक्त करतोय.
एक छोटासा प्रश्न असा की आता तुम्ही जे तीन मुद्दे उपस्थित केले, पुरंदर म्हटलं की ग्रामपंचायत पासून लोकसभेपर्यंतची कोणतीही निवडणूक असू दे, त्यामध्ये गुंजवणीचं पाणी, आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि आंतरराष्ट्रीय बाजार हे मुद्दे सोडून पुरंदर तालुक्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न आहे, महिलांच्या रोजगाराचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा भाव मिळत नाही तो प्रश्न आहे, दूध उत्पादकांना त्यांचा योग्य दर मिळत नाही, फळबागा उत्पादकांचा माल हा निर्यात होत नाही, कांदा निर्यात थांबलेली आहे. एकंदरीत हे जे प्रश्न आहेत, उद्योग धंदे वाढीस लागत नाहीये, मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, शैक्षणिक सोयी सुविधा नाही, आरोग्याच्या सोयी सुविधा नाही, म्हणजे मेडिकल कॉलेज नाही, या गोष्टींकडे लक्ष दिलं जावं असं नाही वाटत का तुम्हाला?
अगदी बरोबर आहे. तेच तर प्रश्न आहे की आम्ही पंधरा वर्ष चार वेळा पवार साहेबांना या मतदारसंघातून आम्ही मुख्यमंत्री पदासाठी मतदान केलं, सुप्रियाताईंना तीन वेळा केलं. हे प्रश्न खरं तर खासदार म्हणून त्यांनीच ते मिटवायला हवे होते, परंतु ते न मिटल्यामुळे शेवटी आशा व्यक्त करणं किंवा पुढच्या पिढीसाठी काहीतरी करत राहणं किंवा आशावादी राहणं हाच तर माणसाचा स्वभाव असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडून आशा ठेवल्या, एवढ्या काळ त्यांना मतदान केलं, त्याचंच ते दुःख आम्ही आज तुमच्यासमोर व्यक्त करतोय की ते त्यांचंच काम होतं आणि आता पुन्हा देऊनही आम्ही ती चव का पाहिजे.
काय वाटतं कोण व्हाव्यात खासदार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
सुनीताई.
सुनेत्रा पवार का बरं? सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे का नाही?
आम्ही त्यांना आतापर्यंत ताईंना जे मतदान केलं, पंधरा वर्षाला मतदान करतोय, पण त्यांनी आमच्याकडे काहीच कामं केलेली नाहीत.
काय अपेक्षा होती, काय काम करणं गरजेचं होतं असं वाटतं तुम्हाला की त्या कामांकडे दुर्लक्ष झालं?
त्यांनी माझ्या दृष्टिकोनात आमच्या गावात तर काहीच काम केलेलं नाही.
नाही, शिवरीकर एक शिवरीकर ग्रामस्थ म्हणून, तरुण मतदार म्हणून तुम्हाला काय अपेक्षा होती की दहा वर्षामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी हे काम केलेलं नाही म्हणून तुम्ही आता म्हणताय की पर्याय म्हणून सुनेत्रा पवार यांची निवड केली जावी?
आता आम्हाला कसं आहे, अं, ताईंनी जे काही कामं केलेली आहेत आणि जो नवीन उमेदवार आहे त्यांच्याकडून फक्त आशा आहे आम्हाला सध्या की बाबा
का कोणत्या कामांची आशा? म्हणजे तुम्ही म्हणता की आता कामं केली गेली नाही, पण असं कोणतं काम आहे की जे वाटतं तुम्हाला की ते होणं गरजेचं होतं?
आम्हाला तर फक्त सध्या काय आहे की विमानतळ महत्वाचं आहे, प्लस पाणी, पाणी आलं तरी विमानतळ होईल, त्याचा काय विषय नाही. महत्वाचं काय आहे की पाणी जर आलं तर शेतकरी जगू शकतो.
कसं पाणी यावं, कोणत्या मार्गे पाणी यावं, कोणतं काय पर्याय आहे त्याला, काय वाटतं तुम्हाला?
पर्याय पर्याय आता आम्हाला एकच आहे, आम्ही जर आम्हाला आता दादांनी एक शब्द दिलेला आहे की बाबा जर तुम्ही आम्हाला मतदान केलं तर आम्ही तुम्हाला पाणी आणू शकतो किंवा बंद होऊ शकतो, बाकीच्या गोष्टी होऊ शकतो.
आता तुम्ही म्हणता दादांनी शब्द दिला, मग या आधी सुप्रिया सुळे आणि दादा एकत्रच होते, त्यावेळी सुद्धा मग दादांनी का नाही काम केलं असा प्रश्न नाही निर्माण होत का?
त्यावेळेस शब्द दिला नव्हता ना आम्हाला त्यांना तसा
मग आता त्यांच्या पत्नी उभे म्हणून शब्द दिला.
तसा विषय नाहीये. आता सध्या काय झालंय माहितीये का विषय, सध्या लोक सध्या आशेवरती सगळे बघ.
की बाबा होऊ शकतो.
म्हणजे तुमच्या मनातले खासदार सुनेत्रा पवार आहेत. तुम्ही ते सांगा काका, किती किती वर्ष झाले, म्हणजे तुमचं वय साधारण पन्नास पंचावन्न चाळीस चाळीस वय मग आता मला सांगा की गुंजवणीचा प्रश्न म्हणजे गुंजवणी हा मुद्दा राजकीय पटलावरती ग्राम, जसं मी त्यांच्याशी बोलताना म्हटलं की ग्रामपंचायत पासून लोकसभेपर्यंत आपण तेवढंच ऐकतो, गुंजवणीचं पाणी, विमानतळ आणि आंतरराष्ट्रीय बाजार.
गुंजवणीचं पाणी आलं. चाळीस.
तालुका पुरंदर तालुका हा तीन प्रश्नांशीच निगडीत राहिलाय आणि त्याच्या बाहेर पण
तीनच प्रश्न महत्वाचे आहेत. ह्या तीन प्रश्नानंतर तालुक्याचं स्वरूप शंभर टक्के बदललेलं असतं.
गुंजवणीचं जे आहे तर तुम्ही त्या लाभ क्षेत्रामध्ये येता.
हो, लाभ क्षेत्रात.
हा, मग मला सांगा आज किती वर्ष झाले ते प्रलंबित आहे, अजून किती निवडणुका बघायच्या पुरंदरकरांनी?
हो, सांगतो तुम्हाला सांगतो तुम्हाला आता सगळेजण सांगतात की बापू तीन पंचवार्षिक बापूंनी गुंजवणीच्या पाण्यावर लढवल्या, तर दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये गुंजवणीतलं पहिलं अक्षर सुद्धा कोणाला माहित नव्हतं. तुम्ही तुमचा किती अभ्यास आहे मला माहित नाही. दोन हजार बारा मध्ये बापूंनी ज्या वेळेला उपोषण केलं त्या उपोषणाच्या नंतर तालुक्याला गुंजवणी समजलं. राहिला प्रश्न नंतर दोन दोन वर्ष बापू विरोधी आमदारच होते. त्यावेळेला काय आम्ही जलदिंडी केली, आंदोलनं केली, भरपूर काय केलं. त्याच्यानंतर बापू पाच वर्ष मंत्री झाले. मंत्री झाल्यानंतर बापूंनी गुंजवणीचं धरण पूर्ण केलं. धरण पूर्ण झाल्याशिवाय पाईपलाईन मंजूर होत नाही. पाईपलाईन मंजूर झाल्यानंतर मंजूर टप्प्यामध्ये असताना त्याच्यावर कोर्टामध्ये कितीतरी आपली निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर येणाऱ्या दहा जूनच्या अधिवेशन दहा जूनला जे काही पावसाळी अधिवेशन असेल या अधिवेशनामध्ये गुंजवणीच्या प्रोजेक्टवरती पैसे टाकण्याची हमी अजित पवारांनी पुरंदरच्या जनतेला पालखी तळावर येऊन दिली.
अगदी अगदी
ह्या एका गोष्टीमुळे, आणि याला साक्षीदार दुसरे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, हे दोघ जण साक्षीला असल्यामुळे आम्ही आता सुनेत्रा पवारांचं काम करणार आहोत.
अगदी अगदी आशावादी आहात. हा,
सुनेत्रा पवारच निवडून येतील. त्यात
खासदार सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे.
सुनेत्रा पवार.
सुनेत्रा पवारच का, सुप्रिया सुळे का नाही?
सुप्रिया सुळे एक तीन वर्ष या भागाच्या खासदार आहे.
तीन पंचवर्ष
तीन पंचवर्ष तीन पंचवार्षिक या भागाच्या खासदार असताना पुरंदरचा पाणी प्रश्न असेल, पुरंदरची एम I D C असेल, जेजुरी एम I D C फार मोठी, मोठ्या कंपन्या येण्यासाठी वाव येते, परंतु त्या कंपन्या आल्या नाहीत कारण त्यांना तिथं एन्व्हायरमेंट मिळालं नाही.
तीन पंच अगदी अगदी
ती विद्यमान खासदारांची उणीव आहे. आणि पुरंदर तालुक्याचं म्हणताल तर भौगोलिक परिस्थिती पुरंदर तालुक्याच्या दुष्काळी असल्यामुळं आणि पाणी प्रश्न अतिशय जटिल असल्यामुळं पाणी प्रश्नाबद्दल सुप्रिया सुळे असतील, शरद पवार साहेब असतील, यांची कायमच पुरंदरसाठी अतिशय दुजाभावाची वागणूक लोकांच्या निदर्शनास आहे. आणि या माध्यमातून लोक नाराज आहेत की परत परत त्यांनाच उमेदवारी का, तेच खासदार का. आणि नरेंद्र मोदींसारखं सगळ्यात मोठं विजन अं, देशासमोर असताना एवढं मोठं देदीप्यमान काम काम दहा वर्ष झालं नरेंद्र मोदी साहेबांचं लोकांनी बघितलंय. पीएम किसान असेल, अनेक योजना असतील, त्यांनी त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवल्या असतील, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवल्या असतील. त्यांच्यासाठी म्हणून अं, सुनेत्रा पवारांना मतदान करण्याचा कल मानण्यापेक्षा तरुण वर्गाचं ते एक मोटिवेशन आहे आणि त्याच्यासाठी सुनेत्रा पवारांना मतदान केलं जाईल, हे तरुण वर्गाचं मत आहे.
कोण होणार अं, तुमच्या मनातला भावी खासदार कोण व्हावा असं वाटतं?
सुनेत्रा वहिनीच.
सुनेत्रा वहिनी का बरं? सुनेत्रा पवार का, सुप्रिया सुळे का नाही?
आता नवीनच जेव्हा पडलं यावेळेस काय होतं, कारण पंधरा वर्ष आता ह्याचं पाहिलं, आता ह्याचं बघूया ना आपण.
एक ट्रायल घेऊन बघायचे.
काय हरकत नाही ना.
काय वाटतं की म्हणजे काय झालं नाही पंधरा वर्षामध्ये? सुप्रिया सुळे खासदार होते, ते खासदार असताना काय वाटतं तुम्हाला की हे काम झालं नाही आणि हे होणं अपेक्षित आहे?
एकही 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 केंद्रीय प्रोजेक्ट आले आलेला नाही मोठा, एखादा मेडिकल कॉलेज नाही, एखादा एक केंद्रीय कंपनी काहीच नाही आलं. आणि त्यांच्या काय काय अडुसष्ट टक्के निधी जर माघार जात असेल,
अडुसष्ट टक्के बर बर
निधी माघारी गेला तर मग काय उपयोग काय खासदारांचा आपला? इकडे एकीकडे आपलं दुष्काळ आहे, पाणी नाही, संकट मोठे आहे आमच्या भागात. आज एक कंडिशन पाहिलं तर लोकांना प्यायला पाणी नाही आज.
शिवरीमध्ये काय परिस्थिती सध्या पिण्याच्या पाण्याची?
आता टोटल आम्ही ना आठ टँकर वरती पाणी बघवतो, तरी लोकांना विकत टँकर गेला प- पर्याय खूप बिकट आहे. शासनाची छावणी पडली, सातशे गुराच्या छावणी आता त्यांनाही काही आता लोकांना ग- म्हणजे अजून एक हजार गु- गुरांची कॅपिटी आहे, पण ती आता लोक देऊ शकत नाही वरती.
बर.
चारा उपलब्ध नाही, पाणी नाही, कंडिशन खराब आहे आमच्या गावची.
हा जो हायवे गेलेला पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्ग एन एच नऊशे पासष्ट, त्यामुळे गावाला काही फायदा झाला का तोटा झाला?
नाही, गावाला जे हवेचे लगतचे ल- शेतकऱ्यांचे फायदे आहेत ना, काय फायदा आहे त्यांचे, काय विषय नाही.
आता जे भूमी अधिग्रहण झालं, हायवेचं, ह्या महामार्गाचं विस्तारीकरण झालं, रुंदीकरण झालं, त्यामध्ये जो शेतकऱ्यांना मोबदला मिळाला त्यामध्ये शिवरी गाव पण येत आहे. तर अं, ते जे मोबदला मिळणं म्हणा किंवा त्या महामार्गाचं रुंदीकरण होणं म्हणा, यामागे सुप्रिया सुळेंचं मोठ्या प्रमाणावरती काम होतं असं परवाच्या सगळं सांगितलं गेलं, या बाबतीत काय म्हणा?
सगळं फेक आहे. काय होतं ते रेल्वेचे आणणार होतं, त्या जे रेल्वेचे प्रोजेक्ट नाही आले, काय नाही आले. ताईंचं काम रेल्वे बिल्वे आहे, महामार्गाला गडकरी साहेब आहेत ना वरती, असं काय तेव्हा. आणि सगळं प्रोजेक्ट गडकरी साहेबांचे एकच नाही, महाराष्ट्रात सगळे कामं चालू आहेत, देशात चालू आहेत कामं त्यांची.
एकंदरीत तुमच्या मनातील भावी खासदार या सुनेत्रा पवार आहेत.
नक्कीच.
पण भावी खासदार का सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे का नाही?
सुनेत्रा पवार. गेले पंधरा वर्षे झाले आम्ही त्यांना मतदान करत आलो सातत्याने, पण आमच्या जी आमची आशा होती की आम्हाला गुंजवणीचं पाण्याचं त्यांनी त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनातून त्यांनी पूर्ण करावं अशा आम्हाला आशा होती. ती आशा आशा आमची पूर्ण नाही झाली, त्याच्यामुळे आम्हाला सुनेत्रा प- हा.
काय आशा होती, म्हणजे काय वाटत काय होतं, काय करावं असं वाटत होतं?
त्यांनी त्यांच्या परिस्थितीमध्ये त्यांच्या फ- फंडातून त्यांनी ही करावं की ज- गावागावातून काम पूर्ण करावं.
कसलं काम, म्हणजे काय वाटतं तुम्हाला की हे काम होणं गरजेचं होतं शिवरीसाठी म्हणा किंवा पुरंदर तालुक्यासाठी, तुमच्या मनातील एखादं काम सांगा.
त्यांनी एकही ठोस निर्णय सपोर्ट नाही केला की एक गुंजवणीच्या पाण्यासाठी की की हे काम झालं पाहिजे, त्यांनी का- करायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही त्यांच्या ह्याच्यातून. पण पंधरा वर्षे लोकांनी त्यांना मतदान केले आणि हा.
म्हणून तुम्हाला वाटतं की आता सुनेत्रा पवार या खासदार व्हावं. धन्यवाद.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराची रणधुमाळी सध्या सुरू आहे. सात मे ला तुम्ही मतदान करणार आहात. लोकसभा अं, मतदारसंघ बारामतीचं तुम्ही भावी खासदार निवडून देणार आहात. सध्या जर बघितलं तर अं, दोन तुल्यबळ उमेदवार मानले जातात, सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे. तुमच्या मनातलं भावी खासदार कोण, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का, सुनेत्रा पवार का?
अनुभव जास्त आहे, पवार साहेबांचं मार्गदर्शन आणि त्यांचं कौशल्य, त्याच्यामुळं आपल्याला इथं परत सुप्रियाताईंना निवडून द्यावं लागेल.
आता तुमच्या इथं जर प्रतिक्रिया बघितलं तर तुमच्या इथं असं सांगतायत की अं, पाण्याचा जो प्रश्न आहे तो ताईंकडून सोडवला गेला नाही, विमानतळाचा प्रश्न सोडवला गेला नाही, या काही गोष्टी सांगितल्या जातात. या बाबतीत काय म्हणा?
माझं वैयक्तिक सांगतो, आमच्या गावासाठी गावात एक विठ्ठल मंदिर आहे, ते शंभर वर्षापूर्वीच आहे. सुप्रियाताईंनी त्याच्यावर पाच लाख रुपये टाकले त्यांच्या फंडातून. पण काय झालंय, सरकारवर बीजेपीचं आणि राष्ट्रवादीचं अजितदादांच्या गटाचं होतं. आमच्या गावातला निधी तिथले कोण जे बांधकामचे अधिकारी होते त्यांनी थांबवला, म्हणले देता येत नाही.
निधी थांबला?
हो, थांबवला त्यांनी. आज सुप्रियाताईंचा निधीच दिला. तर आम्ही सुप्रियाताईंकडे जाणार आहे की हे का नक्की असं तुमचा निधी देत मंजूर झालेले त्यांनी दिले नाहीत.
म्हणजे पाच लाख रुपये मंजूर झालेले होते,
बांधकामचे अधिकारी म्हणतात पंचायत समितीतले काय आम्ही देऊ शकत नाही, आणि ते काय व्यवस्थित कारण सुद्धा गावाला देत नाही. हे गावाचा वैयक्तिक प्रश्न होता.
या बाबतीत तुमचे जे म्हणजे सरपंच असतील, उपसरपंच असतील, इथले सदस्य यांनी पाठपुरावा केला,
सगळ्यांनी पाठपुरावा केला, सगळ्या सगळ्या पक्षाच्या सगळ्यांनी पाठपुरावा केला, पण ते काही योग्य उत्तर देत नाही, फक्त टाळाटाळ करतात. आता हा महिना एप्रिल संपला, आता मे चालू झाला, मार्च एंडला ते बिल निघायला पाहिजे होतं. आज तुम्ही गावात गेला तरी बघू शकता ती मंदिर असंच अर्धवट पडलेले, फक्त काम पैसेच नाहीत ना.
म्हणजे काम अर्धवट आहे.
पाच लाख रुपये त्यांचं दिलंच नाही ताईंनी दिलेलं. ते ताईंना जर मतदान दिलं आपण तर ते पाच लाख सुद्धा मिळायचा ताई प्रयत्न करतील, एवढ्यासाठीच.
कोण होणार भावी खासदार, सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार का नाही?
सुप्रिया सुळे अनुभवी, पवार साहेबांचे अं, मार्गदर्शन आहे त्यांना.
बर, तुम्हाला काय वाटतं बरं, सुप्रिया सुळे यांना परत एकदा संधी, आता तीन वेळा संधी दिलेली आहे, चौथ्यांदा संधी दिली तर काय काम होणं अपेक्षित आहे? तुम्हाला वाटतं की आता सुप्रिया सुळेंना अजून एक संधी दिली तर हे काम होईल, हे काम खूप दिवसापासून प्रलंबित आहे, असं कोणतं काम आहे?
असं कोणतंच काम नाही, प्रगती सगळं विकास सगळीकडे झालेला आहे.
बर,
का असं प्रलंबित काम कोणतंच नाही, किती होणार होऊ शकत नाही, झालेले आहेत त्यांच्या काळात भरपूर विकास झालेला आहे.
कोण होईल वाटतंय भावी खासदार, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे?
सुप्रिया सुळे.
तुम्ही तर स्टिकरच लावले का?
नाही, पहिल्यापासून
सुप्रिया सुळेच का, सुनेत्रा पवार का नाही?
नाही, त्यांच्यासारखा हुशार आणि संसदेत त्यांना म्हणजे मोदीला विरोध करणाऱ्या फक्त सुप्रियाताईच आहेत आणि पवार साहेब आहेत महाराष्ट्रातून. हे बाकीचे सगळे मिंदे झालेत त्यांना मोदीला, त्याच्यामुळे सुप्रियाताईच आवाज उठवू शकत नाही, शेतकऱ्यांचा पण आणि तरुणांचा पण आणि बाकीच्या गोष्टी काय जे असतील त्या.
आता आम्ही तुमच्या गावातल्या काही जणांच्या प्रतिक्रिया घेतल्यात, ते म्हणतात की काही कामच केले नाही.
नाही, हे मिंदी आहेत ना, मिंदी झाले आहेत. असं कसं काम नाही केलं? भरपूर काम आलंय. एम आय मंदिराच्या सभा मंडपाला ताईंनी पन्नास लाख रुपये दिले, शिवरी गावात दिले, तिथं पंचकृषीत सगळ्या गावांना जवळजवळ कोट कोट रुपयाचा निधी दिलेला आहे आतापर्यंत पंधरा वर्षात.
बर बर,
कामच झाली नाही असं नाही, पण ही मिंदी झालेली आहेत पैसे घेऊन.
एवढाच विषय, बाकी काय नाही.
म्हणजे तुमच्या मनातला भावी खासदार या
आणि सुप्रियाताई शंभर टक्के चार जुलैला हेडलाईन्स ब्रेकिंग न्यूज असेल महाराष्ट्रात.
चार जूनला.
चार चार जुलैला सुप्रिया सुळे ए वन मताने निवडून आलेले असतील.
मित्रांनो, आता आपण अ, बघितल्या पुरंदर तालुक्यातील शिवरी या गावातील मतदारांच्या प्रतिक्रिया. संमिश्र अशा प्रतिक्रिया मतदारांच्या बघायला मिळत आहेत. मतदारांचा कौल हा काही बाबतीत सुनेत्रा पवारांकडे, काही बाबतीत सुप्रिया सुळे यांच्याकडे आहे. सुनेत्रा पवार यांचं समर्थन करणारा मतदार म्हणतोय की प्रथम संधी देण्यात यावी, या अगोदर सुप्रिया सुळे यांना संधी दिलेली आहे, सुनेत्रा पवार यां- या काय काम करतात हे एकदा बघूया. तर दुसरा जो कल आहे सुप्रिया सुळे यांच्या बाजूचा, तर तो पारंपरिक मतदार आहे शरद पवार यांचा, आणि त्यांच्याकडून असं सांगितलं जातं की जे मतदार आहेत ते म्हणतात की सुप्रिया सुळे यांना आणखी एक संधी द्यावी, कारण ते महासंसद रत्न आहेत, त्यांनी विकास कामं केलेले आहेत. एकंदरीत काय तर ह्या आहेत शिवरी गावातील मतदारांच्या प्रतिक्रिया. चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही देखील तुमच्या गावाच्या चावडीवर येणार आहोत आणि जाणून घेणार आहोत कोण हवंय तुम्हाला तुमचा भावी खासदार. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ खाली सबस्क्राईबचं बटन आहे, ते क्लिक करा आणि नंतर येणाऱ्या बेल बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.